माझं नाव अमोल ओमप्रकाश कोमावार. मी मूळचा यवतमाळ जिल्ह्यातला. सामाजिक पार्श्वभूमी म्हणजे गेल्या 15 वर्षापासून मी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये अनेक आंदोलने केली. सामाजिक स्तरावर तळागाळातील लोकांसाठी आतापर्यंत सरकारशी भांडणं केली. या संदर्भामधील बऱ्याच बातम्या आणि सरकारने सुद्धा याची दखल घेतली. सध्या 5 वर्षामध्ये रेल्वे भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. मंत्री महोदयांच्या विरोधात सुद्धा मी बरेचदा उपोषणाला बसलेला आहो. त्यामुळे यवतमाळकर हे मला चांगल्या पद्धतीने ओळखतात.
आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे मूलभूत प्रश्न जे आहे, तुम्हाला काय वाटते?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की यवतमाळ वाशिम इथे जे आतापर्यंत राहिलेले मंत्री महोदय आहेत, पर्सनली मी त्यांच्याबद्दल कुठलाही विरोध करू इच्छित नाही, परंतु आतापर्यंत सरकारच्या योजना तळागाळात पोहोचलेल्या नाहीत. ही खंत यवतमाळकरांना नेहमीच राहिलेली आहे. या 25 वर्षात आणि त्याच्या पूर्वीच्या 25 वर्षात दोन्हीही वेळेस एकच खासदार असल्यामुळे तळागाळातील शोषित, त्याचबरोबर बरेच असे उपेक्षित आहेत ज्यांच्यापर्यंत योजना तर पोहोचल्या नाहीच नाही, परंतु जो विकास आहे, विकास फक्त कागदोपत्री दिसला आहे. आणि यामुळे मला असं वाटते सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न म्हणजे शेतकरी आत्महत्या. शेतकरी आत्महत्या प्रश्नावर बरेच लोक बोललेत, त्यावर सरकारही भरपूर काही करतात, परंतु त्यानंतर होणारी जी वाताहत आहे, ही जी हाताहत आहे त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या वयात येणाऱ्या मुलांची, त्यांच्या विधवा पत्नीची, याकडे जाणून बुजून मंत्री महोदयांनी दुर्लक्ष केलेलं आहे. मुंबईपर्यंत आवाज जातो, दिल्लीपर्यंत आवाज जातो. सरकारच्या सरकारे फक्त आत्महत्याग्रस्त शेतकरी या नावाने मोठे मोठे कार्यक्रम घेतात, पैसा लाटतात, परंतु त्यांच्या कुटुंबापर्यंत काय येतं हे वास्तव सरकारपर्यंत पोहोचलेलं नाही अजूनपर्यंत. आणि ही भावना, हे वास्तव सरकारपर्यंत पोहोचण्याचं कामच माझं आहे आणि ते नित्यनियमाने मी आतापर्यंत करत होतो आणि याच्याही पुढे करत राहील.
उच्च शिक्षण संस्था आणि आरोग्य सुविधा चांगल्या देण्यासाठी तुम्ही काय करणार आहेत?
हिंद राष्ट्र संघाचा मी उमेदवार आहे. हिंद राष्ट्र पक्षाचं मूलभूत तत्वच आहे शेती, आरोग्य आणि शिक्षण.